हातातून वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही. माह्या आणि माह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लई देवारा होईन, तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही. तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील. हां, तुला नादी ते ना आता ते छगन भुजबळ आणि ते आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणतात तिकडं बिडात मिळतात सगळं माहिती आहे मराठ्यावर बोलायसाठी. तुम्ही मराठ्याच्या माया नादी लागू नका, तुमचा लय बेकार होईल, तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान. आणखीन तुमच्या हातून संधी गेलेली नाही. तुम्ही फरक सांगू नका, आरक्षणावर बोलू नका, कारण तुम्हीच लोकांचा खातात आणि तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण खाता, त्याच्यामुळे तुम्ही माया नादी लागू नका, समाज लागू नका. आणखीन बी हुशार व्हा,
नाही, पण तुम्हाला आता ठरवून टार्गेट केलं जातं, म्हणजे तुमच्या विरोधात बोलल्या जाते, तुम्ही आतापर्यंत जी भूमिका मांडली त्याच्या विरोधात भूमिका मांडण्यात येते आणि मेळाव्यांमध्ये मांडण्यात येते.
तायवाडे
संपून जातील, संपून जातील मराठी, संपून टाकतील त्यांना. ते ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येतील ते शिरबी पाडितील मराठी, मराठ्याचं जरी असलं तरी, आणि त्यांनाही पाडून टाकतील. आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता. हां, ते बोलत येत आणि गप्प बसतात आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलो का नाही निवडून आम्ही. मधल्या काळात गप्प बसतात, मराठीला वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे, आणि मराठीच मतदान करतात त्यांना आणि पुन्हा मराठ्याला डोची देत आलोत का नाहीत निवडून. त्याच्यामुळं आता ते बोलले नाही एकदा तर त्यांचा खोटा चोपटे जायचा. आता गोड बोलले तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं कळन कसं कसं होतंय.
तायवाडे असं म्हणतात की मनोज जरांगेंनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद गॅझेट लागू झालं. संपूर्ण Maharashtra ने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅझेट लागू करा असं म्हणणं अशी किती अतिशयोक्ती आहे.
अरे बाबा, प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा, नीट ऐका जा, वयानुसार असं नका करीत वेडेवणी. मी मानतो हो तुम्हाला, त्यांना उत्तर दिलं नाही मी आत्तापर्यंत जिंदगीत कवा. त्यांनी समजून घ्यावं मनाने, वयस्कर आहेत ते, ज्येष्ठ आहेत, त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात म्या नाही दिलं. अरे वाटप करा म्हणतोय प्रमाणपत्र पाटापाटा, कमी येड्यावून करतात काय माहीत हो.
बरं, आता निवडणुका तोंडावर आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न उचलले. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय सांगणं आहे तुमचं सगळ्या शेतकऱ्यांना?
सगळ्या मागण्या मान्य होईस्तोवर शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही, प्रचाराला जायचं नाही, आपल्या गावात, जिल्ह्यात, Maharashtra त राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही. या मागण्या एकदाच तुकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकीर आपण, टेन्शन नाही शंभर एक वर्ष. एकदाच असा तुकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या. एका घरातून एक ते दोन माणसं आंदोलनाला द्यायचे, पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणारे. वरोगाचा अगोदर बोबाटा नको, कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते येत का नाही येते येत का ते बघावं लागेल ना, त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे. हां, ते ते त्यांच्या जर वडातडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखीन. हां, मी कट्टर आहे, ऐकणार नाही, फुटणार नाही, मॅनेज नाही होणार, टाईट लढू लढाई लावून धरीन टाईट ती बी. हा, चाकसुद्धा इकडे इकडे राज्यात फिरून देणार नाही. आणि वेळ आली तर Maharashtra त एकही मंत्री राहणार नाही, सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसते राहायला तुम्हाला.
निवडणूक.
निवडणुका फोडणुका काय होणार नाही आणि होऊन बी देणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.